नमस्कार.
कसं वाटतंय शेवटचे 3 दिवस?
शेवटचे 3 दिवस प्रतीक्षेत एवढ्यातच आहोत. परवा सकाळी 7 वाजता मतदान सुरू होईल, संध्याकाळी संपेल. संबंध मतदारसंघातला मतदार अतिशय उत्सुक आहे मतदानाला बाहेर पडायला आणि बाहेर पडल्यावरती कधी एकदा जातोय मतदान केंद्रामध्ये आणि घड्याळाच्या वरती 2 नंबरला बटन दाबून मला विजय कधी करतायत अशा पद्धतीची प्रचंड उत्सुकतेची भावना साऱ्या मतदारसंघामध्ये अनुभवायला मिळाली. पण त्या अनुभवायला मिळत असताना यावेळेला सर्वाधिक फरक आहे की माझ्या प्रत्येक सभेला जवळपास 75 ते 80% उपस्थिती महिलांची असायची आणि महिला भगिनीच्या पद्धतीने या सगळ्या सभेला, रोड शोला त्यांचा प्रतिसाद मिळाला तो अभूतपूर्व मिळाला. त्यामुळे मला विश्वास आहे की आत्तापर्यंत निवडणुका ज्या मी लढवल्या आहेत, म्हणजे विधानसभेच्या 5, लोकसभेच्या 2, लोकसभेची तिसरी निवडणूक किंवा इतरांच्यासाठी सुद्धा मी अनेक वेळा काम करत आलो, पण यावेळेचं मात्र चित्र खूपच,
मी वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारतोय. एक महिन्यापूर्वीचा आत्मविश्वास, फॉर्म भरला त्या दिवशीचा आत्मविश्वास आणि आज मतदानाला सामोरं जातानाचा आत्मविश्वास, याच्यात काय फरक पडतोय, वाढतोय, कसं वाढतोय?
याच्यात फरक खूपच आहे. अर्ज भरला त्यावेळेला नुकतीच उमेदवारी जाहीर झालेली होती. स्वाभाविकपणानेच महायुती म्हणून आम्ही पहिल्यांदाच एकत्रित आलेलो होतो. भारतीय जनता पक्ष, शिवसेना दीर्घकाळ माझी 40 वर्षाची राजकीय वाटचाल की यांच्याजवळ राजकीय विरोधाभासाने झाली. स्वाभाविकपणाने आम्ही कधी एकत्रित निवडणूक लढवलीच नव्हती. उमेदवारी जाहीर झाल्याच्यानंतर मन एकत्रित करणं, अनेक वर्षाचा राजकीय जो काही संघर्ष झाला असेल तो पूर्णपणाने संपुष्टात आणणं आणि एका नव्या उमेदीने कामाला लागणं हे आव्हान होतं आणि ते कार्यकर्त्यांच्या सहित होतं, केवळ नेत्यांच्या पुरतं सीमित नाही, कारण नेत्यांच्यासाठी कार्यकर्ते झटत असतात. त्यामुळे स्वाभाविकपणाने ती तशी परिस्थिती होती. पण आता मात्र गेल्या 20 दिवसामध्ये इतकं खोलवरपणाने अगदी थेट मतदारांच्यापर्यंत मनोरंजन झालेलं आहे की आता शिवसेना किंवा भारतीय जनता पक्षाचा मतदार किंवा कार्यकर्ता जणू काय त्यांचाच उमेदवार आहे या पद्धतीने आता ते काम करतात.
परिवाराचा जो पारंपरिक मतदार आहे, विरोधक असा प्रचार करतात की कमळावर वर्षानुवर्ष मत दिल्यानंतर यावेळेला घड्याळावर मत द्यायला त्यांना जमेल कसं, हा जो प्रश्न विचारतो याला तुमचं उत्तर वैयक्तिक उमेदवार म्हणून काय?
याला एकच उत्तर, ते सुद्धा ज्यांच्यासोबत आज आघाडी करतायत ते सुद्धा त्यांचे परंपरागत विरोधकच आहेत, ती त्यांना मतं मिळणार. आयुष्यभर मुस्लिम द्वेष करत मुस्लिमांच्याबद्दल प्रचंड टीका करणारे आज मुस्लिमांची मतं मिळणार अशी ज्याला अपेक्षा करतात, त्यावेळेला इथे तर काही ही वैचारिक लढाई आहे आणि हे सगळे मतदार सुज्ञ आहेत. या सर्व मतदारांना माहिती आहे की देशामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. सुनील तटकरेंनी स्वच्छपणाने NDAमध्ये येण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे तो मतदार अजिबात किंतु परंतु मनामध्ये न ठेवता उत्साहानेच बाहेर पडलेला आहे आणि परवा दिवशी आपल्याला ते अनुभवायला मिळेल.
खरं तर आदर्श आचारसंहितेप्रमाणे धार्मिक अपप्रचार करू नये असं म्हटलं जातं, परंतु विरोधक तर मुस्लिम कार्ड उघडपणे आता खेळतायत, पत्रकं काढायचा प्रयत्न करतायत, तेही परदेशातून. अशी जी वंद्यता आहे त्याला तुमचं उत्तर कसं राहील?
कसं आहे, आपण वकील आहात, मी राजकारणी आहे. खरं पाहिलं तर अशा पद्धतीची पत्रकं धार्मिक व्यवस्थेपणात निघणे आचारसंहिता असतानाही आणि देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौमत्व आपल्याला टिकवायचं असेल, या देशातील शांतता अबाधी आपल्याला ठेवायची असेल तर अशा पैकी पत्रकं देशासाठी मी केवळ माझ्या मतदारसंघापुरतं सीमित अजिबात म्हणत नाही, हे योग्य नाही.
आचारसंहिता
शेवटी एकसंघ असलेला देश घटनेच्या माध्यमातून एकसंघ राहणारच आहे. निवडणुका परवा संपतील, मतदान आपल्याकडे 4 जूनला निकाल लागेल. शेवटी आपल्याला परस्परांशीच सारं आयुष्य त्या ठिकाणी व्यतीत करायचं आहे. अशा वेळेला अशा वेळची पत्रकं जी काय काढण्यात येतात ती अत्यंत वेदनाकारी आहे.
मागील निवडणुकीमध्ये गीते साहेबांना प्रचंड विरोध करणारे आमदार जयंत पाटील आणि त्यांचा पक्ष आता अगदी पूर्ण ताकदीने उतरले असं त्यांचं म्हणणं आहे आणि 2 लाखाची ते अपेक्षा करतायत. खरंच ही परिस्थिती ग्राउंड रियालिटी म्हणून तुम्हाला आता उमेदवार म्हणून फिरल्यावर वाटतं की शेका पक्षाच्या हातात 2 लाख मत आहेत या मतदारसंघात?
एक असं आहे की शेतकरी कामगार पक्षाची एक मतांची एक बँक या जिल्ह्यामध्ये होती, एकेकाळी होती, पण ज्या वेळेला 2009 सालामध्ये जयंत पाटलांनीच ही बँक म्हणजे व्होट बँक, बँक नाही त्यांची बँक वेगळी आहे, ही व्होट बँक ज्या वेळेला शिवसेनेकडे मॉर्गेज केली आणि मग त्याच्यातून लोकसभेची जागा पहिल्यांदा सोडली. आपण जर का पाहिलं की 52 सालापासून या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष लोकसभेला उमेदवार नाही असं कधी नव्हतं.
बरोबर.
जयंत पाटलांच्याकडे राष्ट्रीय सरचिटणीस पदाची जबाबदारी आल्यापासून शेतकरी कामगार पक्ष लोकसभेच्या याच्यातून बाहेर गेला. त्याच्यानंतर मग 2019ला एकच विधानसभा सदस्य येण्याइतपत, 2 विधानसभा सदस्य येण्याइतपत यश मिळालं होतं 2014ला, पण 19ला आपण पाहिलं तर ते शून्यावरती आलं. त्यामुळे आज शेतकरी कामगार पक्षाचा एकही विधानसभा सदस्य नाही. मग जयंत पाटील स्वतः कधी लोकांच्यातून निवडून आलेलेच नाहीत. एकदा काही तर त्यांनी 92ला आजमावण्याचा प्रयत्न केला पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, त्याला ते पराभूत झाले. त्याच्यामुळे आज हा जो काय हा आभास आहे, शेतकरी कामगार पक्षाची मतं नाहीत असं अजिबात मी कधी म्हणणार नाही, पण जे काय बागुलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो तर त्यांची ढासळलेली विश्वासार्हता आहे काहीतरी अधिक आमचं जनमानसात हा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न, यापेक्षा मी काय त्याला महत्त्व देऊ इच्छित नाही.
ही त्यांची राजकीय अपरिहार्यता होईल का अस्तित्वाची लढाई म्हणून शेका पक्षापुरतं मर्यादित?
त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहेच, पण ती अस्तित्वाची लढाई करत असताना आमच्यावरती ज्यावेळेला ते एखाद्या गोष्टीवरती पडतात की आम्ही या या विचाराशी तडजोड केली, अरे आयुष्यभर तुम्ही सत्तेसाठी वेगवेगळ्या विचाराशी तडजोड करत आलात. तुम्ही 2000 4ला वेगळी भूमिका, 2009ला वेगळी भूमिका, 2014ला वेगळी भूमिका, 19ला वेगळी भूमिका, 24ला वेगळी भूमिका. 4ला शेका पक्ष स्वतंत्र, 9ला अतुल म्हणजे गीतेंचा पाठिंबा, 14ला स्वतंत्र, 19ला मला पाठिंबा, 24ला गीतेला पाठिंबा. तुमच्या वैचारिक भूमिकेमध्ये सातत्य तुम्ही ठेवलं नाही, तर तुमच्या मतदारांमध्ये तुमची विश्वासार्हता कमी झाली, स्वाभाविकच मतदारांची संख्या कमी झाली. एक आणि बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये एकही विधानसभा नसल्यामुळे त्याच्या धैर्यशील पाटील आज एक महत्त्वाचा आधारस्तंभ. पेण विधानसभा मतदारसंघ म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला, किमान 8 वेळेला शेतकरी कामगार पक्षाने तो मतदारसंघ जिंकलेला आहे.
मोहन पाटील पासून.
मोहन पाटील 5 वेळेला, भाई शेट्टे एकदा आणि धैर्यशील पाटील दोनदा. 8 विधानसभा सदस्य पेण विधानसभा मतदारसंघातून निर्वाचित झालेले आहेत. त्या मतदारसंघामध्ये आज धैर्यशील पाटलांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथलं जवळपास शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व 10-15% आसपास शिल्लक राहिलं असेल.
तुमच्या सोबत जे आमदार आहेत त्यांचा जो प्रत्यक्ष सहभाग आहे त्याबद्दल तुम्हाला कसं सांगता येईल? त्यांची पूर्वपरीक्षा विधानसभेसाठीची या मतदार.
रामदासभाई कदम एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे चिरंजीव योगेशदादा कदम. योगेशदादा कदम रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये जेवढं काम करत आले त्याच्यापेक्षा जास्ती करतात. भरत शेठचं काम मी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी पाहिले. भरत शेट्टी या निवडणुकीमध्ये माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून हे सगळं काही निवडणुकीची सूत्रच महाड विधानसभा मतदारसंघांनी त्यांच्या हातात घेतले आहे. ते पूर्ण ताकदीने पूर्ण शक्तीने काम करतात. रवी शेठ पाटील, धैर्यशील पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. त्यांनी सुद्धा सुरुवातीला थोडेसे समज गैरसमज होते, काही भावनाही होत्या, स्वाभाविक आहे ते, त्याच्यामध्ये काही वेगळं वाटण्याचं काही कारण नाही. काही मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य या लोकसभा मतदारसंघातून कुठे मिळेल तर ते पेण विधानसभा मतदारसंघ. तर महेंद्र दळवींनी तर उमेदवारीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्ष ज्याला दावा करत होते महायुतीतील, त्यावेळेला महेंद्र दळवींनी स्वच्छ मनाची भूमिका घेतली की सुनील तटकरेच दावेदार आहेत, त्यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळाली पाहिजे, तेच योग्य उमेदवार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने डावपेच करत असतात, मेहनत करत असतात, तेच किंवा त्यापेक्षा अधिक प्रखर डावपेच या ठिकाणी करताना पाहायला मिळतं.
सुंदर सुंदर. आता सगळ्यात महत्वाचं आहे की कुणबी कार्ड पुन्हा एकदा खेळायचा प्रयत्न, दुबळा प्रयत्न म्हणता येईल, तो केला जातोय. आजची परिस्थिती काय, विशेषतः रत्नागिरी भाग?
एक असं आहे की 2014, 2019 त्याला सुद्धा कुणबी समाज होता, कुणबी मतदार होता.
नक्की.
आजही तोच कुणबी समाज, तोच कुणबी मतदार आहे. 2014ला मलाही कुणबी समाजाने मतदान केलं, पण त्यावेळेला कदाचित त्यांच्याकडे अधिक थोडंसं चुकलेलं असेल. 19ला तर माझ्याकडे अधिक चुकलं, पण 19 ते 24 किती अजिबातच समाजामध्ये फिरकले नाही. या उलट कुणबी समाजाचं 100 वर्षाचं स्वप्न साकार करण्यासाठी मला त्यामध्ये सहभाग देता आला, याचा प्रचंड अभिमान आज तमाम कुणबी बांधवांच्या मनामध्ये आहे. म्हणून 14-19ला कुणबी समाजामध्ये जे चित्र होतं त्याच्यापेक्षा कितीतरी बदललेलं चित्र 2024ला पाहायला मिळतं.
तुमचा प्रचाराचा मुख्य भाग हा विकासावर असतो आणि तुम्ही केलेली कामं किंवा आमदार खासदार म्हणून या मतदारसंघात राष्ट्रवादीने केलेली कामं याबद्दल विरोधक काही बोलत नाहीत, त्यांची टीका ही वैयक्तिक पातळीवरची आहे, परंतु विकासाच्या प्रश्नावर तुम्ही कसे सामोरे जाताय?
सरळ आहे की माझ्या सार्वजनिक जीवनाला, राजकीय जीवनाला 40 वर्ष 23 मेला पूर्ण होते. 40 वर्षामध्ये केवळ विकास याच मुद्द्यावरती मी माझं राजकीय जीवन घडवलं. त्याच्यामुळे जनतेने मला सुरुवातीला मी विधानसभेला 85 साली 40 वर्षापूर्वी पराभूत झालो, त्यामधला उमेदवारी नाही मिळाली, 92ला अध्यक्ष झालो, 95ला प्रचंड लाट होती शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या, कोकणातून 3 आमदार आले, त्याच्यात मी होतो. 99ला निर्वाचित झालो, राज्यमंत्री झालो, मंत्री, पालकमंत्री, ऊर्जामंत्री, अर्थमंत्री, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी प्रचंड प्रमाणात विकास केला. खासदार म्हणूनही देशाच्या संसदेमध्ये गेल्यावर भारत सरकारच्या योजना आणणं हे आपलं काम आहे, त्या भूमिकेमध्येच गेले 5 वर्ष मी काम करत आलो.
अगदी.
असंख्य योजना मी भारत सरकारच्या आणल्या. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती, करोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ, महाडचा भीषण पूर, खेडचा भीषण पूर, चिपळूणचा भीषण पूर, या आपत्तीच्या कालावधीमध्ये मी जनतेमध्येच होतो, त्यामुळे जनतेने ते अनुभवलेलं आहे. आता पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. जो रोडमॅप 2047 साली नरेंद्र मोदी साहेबांनी तयार केला आहे, त्या पहिल्या 5 वर्षामध्ये त्यांनी काय करायचं 24 ते 29 ते नक्की केलेलं आहे.
ओके.
ते जे त्यांनी नक्की केले ते आपल्या मतदारसंघामध्ये प्रतिध्वनित करणं, प्रतिबिंबित करणं, अधिक मोठ्या प्रमाणावरती आणणं हे काम माझं आहे.
आता पुढच्या 5 वर्षाची 5 ठराविक नजरेसमोर असलेली कामं, खासदार होणार असा तुमचा आत्मविश्वास आहे, त्यामुळे पुढची प्रमुख जिल्ह्यासाठीची 5 प्रमुख कामं केंद्र शासनाच्या माध्यमातून.
एक तर सागरी महामार्ग रेवस ते रेड्डी पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे पूर्ण करणं, रेल्वेच्या औद्योगिकरणामध्ये अधिक त्या पद्धतीने लक्ष घालणं, वसई अलिबाग कॉरिडॉर या बाबतीमध्ये अधिक सुलभता आणत ते प्रकल्प पूर्ण करणं, चौथा भाग 4Gचं नेटवर्क अत्याधुनिक संबंध मतदारसंघामध्ये उभं करणं आणि सहावा महत्त्वाचा केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीतून प्रदूषणाची हानी न करणारे रासायनिक प्रकल्प वगळून सर्व्हिस सेक्टर किंवा ऑटोमोबाईल सेक्टर किंवा अन्य सेक्टर अशा गोष्टी कारखानदारी या ठिकाणी आणणं आणि पर्यटनावरती आधारित रोजगाराची साधनं निर्माण करत असताना पर्यटनाच्यासाठीच्या पायाभूत सुविधा आणि मग टुरिस्ट सर्किट जे आहेत, बुद्धिस्ट सर्किट आहे, हेरिटेज सर्किट आहे, इतर जी काही सर्किट्स आहेत, या सगळ्या सर्किटचे भारत सरकारची ज्या योजना आहेत त्या मतदारसंघामध्ये राबवणं हे माझं उद्दिष्ट आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये बंदर विकासाला खूप मोठी संधी आहे आणि तुमच्या भाषणात तो एक आवर्जून मुद्दा असतो. तुम्ही केलेली कामं आणि करावयाची कामं बंदर विकासासाठी विशेषतः.
संबंध अलिबाग ते गुहागर हा सगळा बंदर म्हणजे हा संबंध समुद्र किनारपट्टी आहे.
किनारपट्टी,
तिथे मच्छीमार व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. त्या मच्छीमार व्यावसायिकांच्यासाठी अद्ययावत पद्धतीची जेटीज तयार करणं, कोल्ड स्टोरेज तयार करणं, त्यांना NCDCच्या मार्फत अधिक वित्तीय सहाय्य मिळवून देणं, तिथेच विक्री करण्याच्या संदर्भामध्ये अनेक काहीतरी सोयी सवलती उपलब्ध करून देणं. आज माझ्या मतदारसंघामध्ये 1000 कोटी रुपयाची कामं चालू आहेत, 700-800 कोटीची कामं प्रस्तावित आहेत. हे काम झालं त्याच्यातून दोन फायदे, मच्छीमार व्यावसायिकांना त्याचा प्रचंड फायदा होईल, त्याचबरोबर पर्यटन अधिक वाढेल आणि त्या संबंध जेटींवरती पर्यटनावरती आधारित असलेल्या सुद्धा काही गोष्टी करण्याचं मानस त्या प्रकल्पामध्ये आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये पक्षाचे एक प्रांताध्यक्ष म्हणून तुम्हाला पक्षाची मदत कशी होते की जेणेकरून खासदार म्हणून अधिक प्रकर्षाने तुम्ही चांगलं काम करू शकाल?
स्वाभाविक आहे, मी आज पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. आज राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, त्या त्या ठिकाणी सुद्धा मी माझ्या मतदारसंघामध्ये व्यस्त असलो तरी तिथेही महायुतीच्या आघाडीच्या उमेदवारांना कसं मत होईल, मतदार सहकार्य होईल, त्याच्यासाठी माझा प्रयत्नाची पराकाष्ठा चालू आहे. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की प्रदेशाध्यक्ष म्हणून शेवटी राज्यस्तरावरती देश पातळीवरती कामाला अधिक गती येईल.
एक नंबरचा मतदारसंघ विधानसभेचा या निवडणुकीमध्ये तुमच्या मते कोणता राहील तुमच्या बाजूनी?
माझ्या बाजूने राहू शकतो पेठ विधानसभा मतदारसंघ.
आणि आता शेवटच्या भागात तुम्हाला विशेष मेहनत केली पाहिजे असा मतदारसंघ?
नाही, आता मेहनत करण्याचा विषय संपला आहे. साई विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साह आहे.
विशेष संपलाय. मायक्रो मॅनेजमेंट बद्दल तुम्ही कशा?
मायक्रो मॅनेजमेंट मतदान केंद्रापर्यंत तयार आहे. फक्त मतदार कार्यकर्त्यांच्या जवळ, सर्व पक्षीय नेत्यांच्या जवळ संपर्क करणं, त्यांचा उत्साह वाढवणं एवढंच मला काम शिल्लक आहे.
थोडक्यात आता लीड किती एवढंच कळीचा प्रश्न आहे.
प्रतीक्षेत काही आकांक्षा नाही.
हे होते खासदार सुनील तटकरे, आत्मविश्वासाने आपल्याशी बोलत होते आणि भावी खासदार किंवा या लोकसभेच्या लढाईत त्यांचाच विजय नक्की आहे याची ग्वाही त्यांनी सर्वांसमोर दिलेली आहे. आपण इथेच थांबूया.